स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या चंदूर गावचे उपसरपंच यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून काही लोकांवर अन्याय केलाय. याच्या निषेधार्थ चंदूर शाहूनगर परिसरातल्या सर्व युवकांनी चंदूर गावचे सरपंच आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांना निवेदनाद्वारे कारवाई करण्याची मागणी केली आहे. इचलकरंजी शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या चंदूर शाहूनगर परिसरात चोरीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. गेल्या चार ते पाच महिन्यांमध्ये स्थानिकच असलेल्या काही चोरट्यांनी घरात चोरी केली आहे. तर काही नागरिकांनी चोरांना रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात देत असताना तिथंच असलेले चंदूरगावचे उपसरपंच फिरोज शेख यांनी चोराला बाजूला घेऊन त्याच्याशी चर्चा केली आणि या चोराला पकडणाऱ्या एका विशिष्ट समाजातल्या युवकांना बाजूला करून तिथंच असलेल्या एका गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून शुभम पाटील याला मारहाण केली आणि शिवीगाळ केली. याच्याच निषेधार्थ चंदूर शाहूनगर परिसरातल्या नागरिकांनी आज चंदूरगावचे सरपंच यांना निवेदन दिलं. तसंच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनाही निवेदन दिलं. उपसरपंच एका विशिष्ट समाजाची बाजू घेऊन काम करत आहेत. उपसरपंच हा संपूर्ण गावचा असतो, पण चंदूर गावचे उपसरपंच एका विशिष्ट समाजाला मदत करतात. चोरी करणाऱ्या चोराला त्यांनी अलगद बाहेर काढले. त्यामुळं चंदूरगावचे उपसरपंच यांच्यावर कारवाई व्हावी अशा मागणीचं निवेदन देण्यात आलंय. यावेळी संतोष हत्तीकर, शहाजी भोसले, दत्ता पाटील, अनिकेत पानुकडे, तेजस राणे, सूरज लाड, करण बावडेकर यांच्यासह शाहूनगर परिसरातले नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.